जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. या लाभार्थ्यांना मागील थकीत पैसे म्हणजे 3 महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत जमा. या तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत असा GR सुद्धा आलेला आहे. म्हणजे तुम्हाला डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सेट करून ठेवा, कारण आपण व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन पडून जाईल. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मागील सर्वांना म्हणजे काहींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले, परंतु जानेवारी आणि फेब्रुवारी पैसे त्यांना मिळाले नाही. परंतु काही लाभार्थी असे आहेत त्यांना डिसेंबर आणि जानेवारी फेब्रुवारी या तिन्ही महिन्याचे पैसे अजून मिळाले नाहीत. तर लाभार्थ्यांना तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात या तारखेपर्यंत सर्वांना पैसे मिळून जाणार आहे. ज्यांना जानेवारीचे मिळाले नाही त्यांना पण मिळणार व फेब्रुवारीचे सुद्धा मिळणार, व ज्यांना डिसेंबरचे मिळाले नाही त्यांना डिसेंबरचे व जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे या 3 महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत जमा. या तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. GR सुद्धा आला, तुम्हाला ते GR मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. सर्वप्रथम आपण ते GR पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही हा GR पाहू शकता. या GRमध्ये हा GR तुम्हाला 18 फेब्रुवारीला आलेला आहे. आज तारीख आहे 20 फेब्रुवारी, म्हणजे 2 दिवस झालेला आहे GR येऊन. आता या GRमध्ये असा उल्लेख केलेला आहे की तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी जे बी लाभार्थ्यांचे पैसे राहिलेले आहेत त्या लाभार्थ्यांना DBT मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हो, DBTद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये राहिलेले सर्व पैसे जमा होतील. आता काहींना डिसेंबरचे मिळाले, परंतु काहींना जानेवारीचे आणि फेब्रुवारीचे मिळाले नाहीत, त्यांना जानेवारीचे फेब्रुवारीचे मिळणार. प्लस ज्यांना डिसेंबरचे मिळाले नाही त्यांना डिसेंबरचे सुद्धा मिळणार व 3 महिने असे त्यांच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये जमा होणार आहे. परंतु वन टाईम जमा होणार नाही. आधी एक तर जानेवारीचे जमा होतील, नाही तर फेब्रुवारीचे जमा होतील, नाही तर डिसेंबरचे जमा होतील. परंतु या फेब्रुवारीमध्ये 25 तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. हो, 25 तारखेपर्यंत, येणाऱ्या 25 तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या मला लाभार्थ्यांनासुद्धा 25 किंवा 26 तारखेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार. त्याचबरोबर निराधार योजनेचा सुद्धा 23, 24, 25 या तारखेपर्यंत सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता हे अपडेट तुम्हाला कशी वाटले? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.